रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथून आंदलवाडी जात असताना एका व्यक्तीची दुचाकी अडवून तथाकथित गोरक्षकांनी त्यांना व त्यांच्यासोबत असलेल्या अल्पवयीन मुलास जबर मारहाण केली. हा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. तर गंभीर जखमी अवस्थेत सदर इसमाला जळगाव रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून कौमी एकता फाउंडेशन faijpur तसेच कौमी एकता फाउंडेशनचे जळगावचे पदाधिकारी यांनी संबंधित मारहाण करणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या सर्वांवर gunha दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे व याबाबतचे निवेदन डी वाय एस पी यांच्याकडे देण्यात आले आहे. याची माहिती गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता प्रसारमाध्यमांना व्हायरल व्हिडिओसह देण्यात आली. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. रावेर तालुक्यात मोठा वाघोदा हे गाव आहे. या गावापासून आंदलवाडी या गावाकडे अठरा जानेवारी रोजी त्रेचाळीस वर्षीय जलील साबीर हे जात होते. त्यांच्यासोबत त्यांचा सतरा वर्षीय अल्पवयीन पुतण्या फरहान हा देखील होता. त्यांची दुचाकी रस्त्यात तथाकथित गोरक्षकांनी अडवली आणि तुमच्याकडे गोमांस आहे असे सांगून अमानुषपणे त्यांना मारहाण करण्यात आली. हा संपूर्ण व्हिडिओ व्हायरल देखील झाला आहे आणि या घटनेचे गांभीर्य आता दिसून आले आहे. तर या संदर्भात कौमी एकता फाउंडेशन faijpurचे शेख कुर्बान, त्याचप्रमाणे दानिश मेंबर, कसिफ मेंबर, जळगाव येथील कौमी एकता फाउंडेशनचे फारुख शेख आदींनी याचे गांभीर्य प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले आहे D Y S P Anil Badgujar Faijpur यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. जर संबंधित व्यक्तींकडे जर खरोखर गोमांस होते तर त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देणे आवश्यक होते. मात्र या लोकांनी बेछूट या दोघांना जबर मारहाण केली, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामुळे कायदा सुव्यवस्था आणि संविधान व न्याय प्रणालीवर हा आघात असल्याचे कुर्बान खान यांनी सांगितले आहे. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण जळगाव जिल्ह्यात उमटतील, तेव्हा तातडीने या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
धर धर.
गाडी बेकार आहे गाले.
मारे मारणार रे. माझ भेट नाही आता साल्या.
गाडी गाडी.
धडवे.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.